राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा विरोधी पक्षनेते अजित पवार यांनी 29 जुलैला हिंगणघाट तालुक्यातील अल्लीपूर येथे भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी परिसरातील शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि झालेल्या नुकसानीची माहिती जाणून घेत आपण सरकारकडे तातडीने नुकसान भरपाई देण्याची मागणी करणार असल्याचे अजित पवार यांनी सांगितले आहे. वर्धा येथील पत्रकारांशी संवाद साधताना हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर शक्य असेल तितकी जास्तीत जास्त मदत करा, असे खडे बोल वर्तमान Maharashtra सरकारला त्यांनी बजावून सांगितले. यावेळी गावातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते माजी सरपंच गजू नरड, माजी उपसरपंच इस्माईल खा पठाण, नाना लोन्हारे, वासुदेव कोटापे, उपसरपंच विजय कडवे, ग्रामपंचायत सदस्य सचिन पारसडे, सतीश काळे, निखिल खाडे, अभि घुसे, प्रमोद नरड, मनोहर मेघरे, प्रवीण गोठे इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांनी लाभार्थी या नात्याने खोदलेल्या होत्या, त्या विहिरी गाळाने भरलेल्या आहेत बऱ्याचशा ठिकाणच्या. आणि काही ठिकाणी RCCची जी रिंग असते ती रिंगच खचली किंवा काही ठिकाणी निघून गेली, वाहून गेली आणि त्याच्यामुळं मनरेगामधनं त्या विहिरींची पण कामं करून देणं, दुरुस्ती करून देणं हे नितांत गरजेचं आहे. लोकांचं एक मागणी होती की 5 हेक्टरची मर्यादा लावतात आमच्या Vidarbhaमध्ये, लँड होल्डिंग काही शेतकरी मोठे आहेत तर त्यांचा विचार देखील त्या बाबतीमध्ये झाला पाहिजे. VR आणि ODR हे जिल्हा परिषदेच्या रस्त्यांची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. त्याच्यामध्ये ओढे, ओढ्यावरचे पूल आणि रस्ते पार खचलेले, काही काही ठिकाणी रस्तावर डांबरी दिसतोय, खालनं माती सगळी निघून गेलेली आहे.
अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.